घटप्रभा चॅम्पियनशिप 22/8/2024. आज आपण घटप्रभा, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटकमध्ये आहे आणि प्रदर्शन चालू आहे. पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात प्रदर्शन भरलेलं आहे. सकाळपासून जनावर नव्हती, परंतु आता एवढ्या 1-1.5 तासात भरपूर जनावर आलेले आहेत. मला कोणत्या लाईनचं आहे?
मागात घेतली मला.
मगाशी मुलाखत दिलेली आहे, बरोबर आहे. मगाशी ह्या वळूंची मुलाखत घेतलेली आहे. त्यांना लाईन नाही माहिती नाही, यांनी नवीनच नाद केलेलं आहे. परंतु त्यांनी मगाशी झूल घातली होती बैलांना, आता झुली काढलेल्या आहेत बैलांच्या, पाहू शकता. दोन्ही पण बैलांच्या आता झुली काढलेल्या आहेत त्यांनी. दोन्ही बैलांचं रूप बघू शकता तुम्ही. आवडलं शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता, ह्या बैलांची सुद्धा मुलाखत आपण घेतलेली आहे. छोटे पण कोण आले आहेत? कोणत्या गावचे? कोणत्या गावचे? यावर.
सारापूर, हुक्केरी तालुक सारापूर, जिल्हा बेळगाव. Ramesh Baregadi sir, 7411448691.
पाहू शकता, छोटे पण कोण आलेले आहेत जे प्रदर्शनाला आलेत, परत योग्य किंमत आले देतात. लोकांना वाटतं देत नाहीत, पण त्यांना वाटलं की बाबा किंमत योग्य सांगतायत तर ते देतात. धन्यवाद. कुठलं गाव आहे त्या? हा?
Nandikolli, Nandikolli, Raibag taluk Nandikolli. 9380832259.
प्रदर्शन आणलं की विक्री सांगत?
प्रदर्शन नाही नाही.
किती जाते?
तीन जाते.
तीन जाते.
चार जाते.
चार जाते. पाहू शकता, मालकांनी नाव पत्ता दिलेला आहे. ही आदत आहे, हे चार दाते आहे. माप बघू शकता, एकदम मोठं माप आहे, एकदम मोठं माप आहे, पाहू शकता तुम्ही.
एकदम पातळ कातन, चौकाला रुंद, उचपुरी लांबलचक, सुंदर देखणं रूप.
राहुल राजाराम माने, राहणार नरसिंहवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
Mobile number?
9822574491.
किती जाते?
चार दादा आहे. गाभ आहे, गाभण आहे 3 महिने.
कुठल्या ओळखकडून गाभ आहे?
बुलेटवर गाभण आहे. निवर्गी लाईनच्या बुलेट बुलेट म्हणून वळू होता. रोहित जुजारांच्याकडे होता. रोहित जुजारे म्हैसाळचे डॉक्टर, त्यांच्याकडे होता. त्याच्यावर गाभण आहे.
महेश जुजारे, महेश.
हा, म्हैसाळ.
आता फक्त प्रदर्शन आहे.
हा, प्रदर्शन आहे.
तिचा वडील कुठला होता?
तिचा वडील ते काय एवढं माहित नाही.
कोणाकडून घेतली?
हे जुजारांच्या डॉक्टरांच्याकडून घेतलेले.
हे झुंजारपूर महिषा झुंजारे म्हणून आहेत, त्यांच्याकडे निवर्गी लाईनचा वळ होता. आपण आपल्या व्हिडिओला त्याचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. त्याच्याकडून आता गाब आहे आणि ही झुजारे डॉक्टर महिषाळचे त्यांच्याकडून ही त्यांनी कालवड घेतलेले आहे. तर पाहू शकता, महिषाचे झुंजारे यांच्याकडे कर्नाटक मधून आणलेला मोठ्या मापाचा जवाहर खिल्लार मधून वळू होता. बहुतेक त्या वळूची पैदास असू शकते. ते वळू पाहण्यासाठी आपण गेलतो, परंतु तो वळू त्यांनी विकून टाकलेला होता, त्यामुळे आपल्याला पाहण्यात आलेला नाही. धन्यवाद. तुम्ही पाहू शकता, हे दुधप्पा रे निराळे, राहणार चडचण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. हे निराळे सावकारांचा कोणी राजा लाईनचा कोंड आहे. तर चडचणला निराळे सावकारांची दावण प्रसिद्ध आहे. त्यांच्याकडे पिढ्यान पिढ्या वडिलोपार्जित 20, 25, 30, 40 गायी असते त्या. आजही त्यांच्याकडे उशी गायी आहेत खिल्लारच्या आणि चांगले जातीवंत खोंड असतात. तर हे आहेत ते निराळे सावकार.
चडचण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
Mobile number?
9449280107.
आपल्याकडे किती वळू आहेत आता?
आता दोन आहे.
दोन?
हा.
कोणत्या लाईनचे आहेत?
हा?
कोणत्या लाईनचे आहेत वडील?
वडील आमचे वडील आहे.
नाही नाही, बैलाचे.
हे पहिल्याच वडील आहे.
हा.
संघचे.
संख पाटलांचे?
पाटीलाचे.
म्हणजे ना काम्या लाईनचा आहे हा.
नाही नाही, संघ पहिल्याचे आमचे.
संख पाटलांचे.
हा.
हा, सोन्याचा?
सोन्याचे.
आणि दुसरा आहे घरी तो?
ते वेगळा, ते घरच्याच बैलाचा आहे.
घरच्याच बैलाचा आहे. चाल, धन्यवाद.
हा, चालेल. कोणते गाव तुमचे?
पुणे.
Life is best, life is best.
गेल्या वर्षी पुण्याला आलतो की आम्ही.
पाहू शकता संख सोन्या तिकोंडीरा संख सोन्याचा जो बैल संख सोन्या संख पाटलांचा जो बैल आहे त्याचा लाईनचा हा वळ तिकोंडी राजा लाईनचा पाहू शकता. पाहू शकता हे मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत, बडाव बैल आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हे बैल तेरेबंदीसाठी वापरण्यात येणारे बैल आहेत. कुठून आले मालक? कुठून आले? गाव हिरो गोकाक.
गोकाक. गोकाक. हा, शरबंडी होरी.
तेरेबंदी.
हा.
बरोबर, तेरेबंदीचेच बैल आहे ते. हे सर बसू.
बसू. Hiremath.
Hiremath. Mobile number?
7624808763.
हे गोकाकचे बैल आहेत, बेळगाव जिल्ह्यातील, कर्नाटक राज्यातील तेरेबंदीची बैल आहेत. मोठ्या मापाची, तिप्पटच्या तिप्पट ताकदीची बैल आहेत, बडाव बैल आहेत. तर मालकांनी प्रदर्शनसाठी आणले आहेत. कारण हे बैल आपण बिरूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे प्रदर्शनला तेरेबंदी शर्यतीला पाहिलेली बैल आहेत. धन्यवाद. पाहू शकता किती मोठं माप असू शकते बैलाचं. जबरदस्त ताकदीची बैल असतात इथं. पाहण्यासारखं आहे आवर्जून. एक वेळ अवश्य प्रदर्शनला भेट द्या. धन्यवाद. पाहू शकता भरपूर मोठ्या मापाचे बैल आता यायला लागलेत. संकेश्वर.
हा.
मालक नाव?
रवींद्र मर्डी.
रवींद्र संकेश्वर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
मर्डी संकेश्वर. हुक्केरी. जिल्हा बेळगाव.
Mobile number?
8746886690.
प्रदर्शनला आणली की विक्रीसाठी?
प्रदक्षिणा आणला.
प्रदर्शनला आणली. बडाव बैल आहेत का?
हा, बडावाई.
बडाव मोठ्या मापाचे बैल आहेत, प्रदर्शनला आणलेले पाहू शकता. सुंदर देखणे. मालक प्रदर्शनला आणले का विक्रीला?
विक्रीला बी, प्रदर्शनाला.
म्हणजे योग्य किंमत आलीच तर देणार.
देणार, हा देणार.
नाव सांगा.
सुरेश मारुती खोत.
गाव?
संकेश्वर, सोलापूर.
तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
हुक्केरी. बेळगाव.
किती जाते ते?
ते दोन दोन जाते.
दोन दोन जाते. जुळलेले म्हणजे बडाव आहेत का?
नाही नाही, चालू आहे.
चालू आहेत. चालू आहेत. पहा गाजरा किल्ला सुंदर बैल आहेत. मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
95 91 20 75 62.
95 91 20 75 62. मालकांनी सांगितलंय प्रदर्शनला पण योग्य किंमत आल्यास देणार आहे. तर बैलांचं माप पाहू शकता.
फुल मापाचे बैल आहेत आणि एकदम गुलाबी गोल जवार खिल्लार किंवा गाजरा खिल्लार म्हणतो ना, त्याच्यामधून आहेत. पाहू शकता, पूर्ण म्हणजे पायाच्या मध्ये अंतर आहे, चालू आहेत, दोन दोन दाते आहेत. फुल मापाचे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. पाहू शकता, भरपूर मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत. प्रदर्शनला आणले की विक्रीला?
Kannada, Kannada.
Kannada only. Yes sir.
Shivanand Naik.
ಯಾವರು?
Hukkeri.
Taluka?
Belgaum.
Belgaum.
Taluk Hukkeri, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ್.
मोबाईल नंबर आहे?
8431170086.
सेल, विक्री?
3,05,000, 3,05,000.
इंग्लिश?
3,05,000.
पाहू शकता, मालकांनी किंमत सांगितलेली आहे, योग्य किंमत आले देणार आहेत. पाहू शकता, बडाव बैल आहेत आणि बरेचसे इथं प्रदर्शन मध्ये खोंड घेण्या, खोंड, किल, कालवड, गाई घेण्यासाठी आलेले आहेत. आताच पाहिलं, पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पाटस येथील लोक खास इथं बैलजोडी घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांची भेट झाली, ते आपले सबस्क्रायबर आहेत. तर पाहू शकता, इथे विक्री पण होते आणि प्रदर्शन पण. हे प्रदर्शनचे आयोजन करता हुक्केरी ब्रदर्स म्हणून आहेत आणि हा त्यांचा पेट्रोल पंप आहे. तर त्यांनी घटप्रभामध्ये त्यांच्या पेट्रोल पंपाच्या बाजूला हे प्रदर्शन भरवलेलं आहे. घटप्रभा, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. आणि पाहू शकता, त्याच्याच पुढे ही जी निळा बोर्ड दिसतो छोटा, ही त्यांची शाळा आहे, त्यांची स्वतःची शाळा आहे. त्या शाळेमध्ये दरवर्षी प्रदर्शन असतं, परंतु आता शाळा चालू आहे आणि ग्राउंडवर पाणी आहे, त्याच्यामुळे पेट्रोल पंपाच्या बाजूला हे लाल, गुलाबी, बदामी कलरची रेती जी इकडं दगडांची भेटते, ती रेती व मुरुम टाकून पेट्रोल पंपाच्या आजूबाजूला व पाठीमागे त्यांनी जागा बनवून प्रदर्शन करतांसाठी जे आलेले गाय बैल आहेत त्यांच्यासाठी जागा केलेली आहे. प्रदर्शन ते दरवर्षी भरवतात. प्रदर्शनला आणले की विक्रीसाठी? मालक, प्रदर्शन की विक्री?
मेलमट्टी, गोकाक तालुका, जिल्हा बेळगाव. मालक नाम?
मालक किधर है?
सर.
Veerappa Basappa Eligar.
ಊರು?
Melmahatti, Gokak taluk.
Mobile number?
7406172898.
Sale या प्रदर्शन?
1.50. ಪ್ರದರ್ಶನ.
ಸೇಲ್ 1.50.
हिंदी में बोलो, इंग्लिश में बोलो.
इंग्लिश भी नहीं.
1.5 लाख. 1.5 लाख बोला.
150.
ते प्रदर्शनला पण आणलंय आणि विक्रीसाठी पण आणलंय. पाहू शकता, एकदम गुलाबी. पाहू शकता. दात दात दोन दात, दोन दात आहे म्हणतात. या बैलांची मुलाखत घेतलेली आहे. बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर हे खोंड आलेले आहेत. बैल व खोंड खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. सर्व ठेवणीतील व जे कधी बाहेर नसतात गोट्याच्या किंवा शेती व्यतिरिक्त बाहेर कुठे प्रदर्शनाला वगैरे जात नाही किंवा इकडे तिकडे नाहीत, असे बैल इथं आलेले आहेत. पाहू शकता, पाहू शकता. कोसा खिल्लार, चित्रा कोसा खिल्लार मधून आहे. जोड सेम आहे. मालक नाव? नाव सर?
सचिन नंदीकोळे.
हा?
सचिन नंदीकोळे.
यावरून?
इटनाळ, इटनाळ.
येत तालुका?
चिकोडी तालुका, चिकोडी तालुका.
चिकोडी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव.
Mobile number?
9902228513.
प्रदर्शन असेल?
हा.
विक्रीसाठी आणला की प्रदर्शनला?
प्रदर्शन.
प्रदर्शनला आणला, विक्रीसाठी नाही. लाईन आप्पा?
हा.
आप्पा, आप्पा, आप्पा. हा. बैल ह्यांनी घेतलेले आहेत. एकसारखी जोड आहे, सेम चित्रा कोसा किल्ला, परंतु त्यांना बैलाचे वडील कोण माहित नाही. पाहू शकता किती सुंदर जोड आहे, आखीव रेखीव सेम बैल आहे, चित्रा कोसा खिल्लार. एकंदरीत आपलं लिमिट संपलेलं आहे आता. तर पाहू शकता, लास्टची जोड आहे. प्रदर्शनला आणले की विक्रीसाठी?
प्रदर्शनला.
प्रदर्शन. गाव?
राजापूर, राजापूर, राजापूर.
तालुका?
तालुका गोकाक, गोकाक तालुका.
जिल्हा बेळगाव. मालक नाव?
मालक इथंच आहे.
मालक नाव ना मोबाईल नंबर. किती दात आहेत ते?
बिंदाचे.
आदत आहेत. विक्रीसाठी आणली का प्रदर्शन फक्त?
हे प्रदर्शनला आणलंय.
प्रदर्शनला आणले, प्रदर्शनला आणलेत फक्त, पाहू शकता. मालक, प्रदर्शनला आणले का विक्रीसाठी?
मराठी नाही, कन्नड.
Yes sir.
Naveen Godgere.
यावरून?
Godgere, Godgere.
तालुका?
Hukkeri, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बघा. Mobile number?
8150015996.
पाहू शकता, मालकांनी प्रदर्शनसाठी आणलेले आहेत. या परिसरातले आहेत. परिसरामध्ये मला एक चांगलं वाटलं, इथे चिखल नाही बऱ्यापैकी, म्हणजे लाल माती आहे खडकाची झालेली, लाल दगड आहेत भिंतीला, कंपाऊंडला, घराला. आणि इकडचे वातावरण एकदम ऑक्सिजनयुक्त हवा, स्वच्छ वातावरण, स्वच्छ पाणी आणि जनावरे पण बदामी एकदम गुलाबी कलरचे आणि लोक पण गोरी पण गुलाबी कलरचे आणि एकंदरीत वातावरण खूप सुंदर आहे. आणि इकडचे मंदिर पण खूप सुंदर आखीव रेखीव आहेत. गोकाकचा धबधबा बघण्यासारखा आहे. तर प्रदर्शनच्या नवीन निमित्ताने आवर्जून एक वेळ भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खिल्लारला प्राधान्य द्या आणि शेतीच्या नवजीवनासाठी व शेतीला पूरक खत भेटण्यासाठी व युरिया सुफला न वापरता शेती सेंद्रिय कशी बनवता येईल याच्यासाठी जास्तीत जास्त प्राधान्य द्या. लहान मुलांच्या संगोपनासाठी, बौद्धिक विकासासाठी खिल्लार गाईचं दूध जास्तीत जास्त वापरात आणण्याचा प्रयत्न करा. शरीर निरोगी राहण्यासाठी जास्तीत जास्त खिल्लारचं दूध वापरात आणा व एक तरी गाय प्रत्येकाने आपापल्या दारात चांगली दुधाची सांभाळा व इंजेक्शनाच्या मागं न लागता चांगल्यात चांगला वळू भरून चांगली जर ब्रीडिंग केली तर ते होणारं वासरू चांगलंच होतंय व ते चांगले त्याचे फायदे खूप चांगले होतात पुढचे आणि ते सत्कारणी लागते. धन्यवाद.